परिसर अभ्यास धडा आठवा, आपली पाण्याची गरज या धड्याचे संपूर्ण स्वाध्याय आपण पाहणार आहोत. प्रश्न अ, काय करावे बरे? उन्हाळ्यात प्राण्यांना पाण्यासाठी फार वणवण करावी लागते. तुमच्या अवतीभोवती असलेल्या प्राण्यांसाठी सोय करायची आहे. उत्तर, उन्हाळ्यात प्राण्यांना पाण्यासाठी फार वणवण करावी लागते. यासाठी घराच्या समोर किंवा इतर ठिकाणी प्राण्यांसाठी पाणी ठेवावे, म्हणजे प्राण्यांना पिण्यासाठी पाणी मिळेल व त्यांची वणवण थांबेल. आ, जरा डोके चालवा. 1, उन्हाळ्यात आपण कलिंगड, काकडी यासारखी फळे भरपूर का खातो? उत्तर, कलिंगड आणि काकडीत भरपूर पाणी असते. उन्हाळ्यात आपल्याला तहान लागते, घशाला कोरड पडते, म्हणून उन्हाळ्यात आपण कलिंगड आणि काकडी यासारखी फळे भरपूर खातो. 2, लाल भोपळ्याची भाजी कशी करतात ते पहा. शिजताना या भाजीत पाणी कोठून आले? उत्तर, लाल भोपळ्याच्या भाजीत पाण्याचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे भोपळा शिजत असताना भाजीत पाणी आले. ई, थोडक्यात उत्तरे लिहा. 1, आपल्या शरीरात कोणकोणत्या स्वरूपात पाणी असते? उत्तर, आपल्या शरीरातल्या सर्व द्रव पदार्थात पाणी असते. अश्रू, लाळ, नाकातले पाणी आणि रक्त अशा सगळ्या द्रव पदार्थात पाणी असते. 2, आपण पाणी का पितो? उत्तर, आपल्या शरीराचे काम व्यवस्थित चालण्यासाठी आपल्याला पाण्याची गरज असते. जेव्हा आपल्या शरीरातले पाणी कमी होते तेव्हा आपल्याला आपोआप तहान लागते. तहान लागली की आपण पाणी पितो. 3, गाई, म्हशी, शेळ्या पाणवठ्यावर कशासाठी येतात? उत्तर, गाई, म्हशी, शेळ्या पाणवठ्यावर पाणी पिण्यासाठी येतात. 4, वनस्पतींमध्ये पाणी असते हे कशावरून समजते? उत्तर, काकडीच्या किसात, लिंबाच्या फोडीत तसेच सर्व भाज्या व फळे यांच्यात रस असतो व रसात पाणी असते. यावरून वनस्पतीमध्ये पाणी असते हे समजते.
5. पुरेशा पाण्याअभावी शेती का करता येत नाही? उत्तर, वनस्पतींना जगण्यासाठी पाण्याची गरज असते. त्यांना पुरेसे पाणी मिळाले नाही तर त्या जगणार नाहीत, म्हणून पुरेशा पाण्याअभावी शेती करता येत नाही. 6. मोठ्या शहरांना जास्त पाण्याची गरज का असते? उत्तर, मोठ्या शहरात खूप लोक राहतात, तसेच तेथे कारखानेही असतात, त्यामुळे तेथे जास्त प्रमाणात पाण्याचा उपयोग होतो, म्हणून मोठ्या शहरांना जास्त पाण्याची गरज असते. 7. जंगलातील वनस्पतींना पाणी कसे मिळते? उत्तर, पावसाचे पाणी जमिनीत मुरते. वनस्पतींची मुळे जमिनीत खोलवर पसरलेली असतात. जमिनीत मुरलेले पाणी वनस्पतींचे मुळे शोषून घेतात. अशा रीतीने वनस्पतींना पाणी मिळते. ई. रिकाम्या जागा भरा. येथे शब्द दिलेले आहेत: डुंबत, पाळीव, महत्व, पातळ, मुरलेले, जंगली प्राणी. या शब्दांचा उपयोग करून टिंबटिंब जागा आपल्याला पूर्ण करायची आहे. 1. पाण्यामुळे रक्त टिंबटिंब राहते. उत्तर आहे पातळ. 2. जनावरे पाण्यात टिंबटिंब असतात. डुंबत. 3. लोक टिंबटिंब प्राण्यांच्या पिण्याच्या पाण्याची सोय आठवणीने करतात. पाळीव. 4. टिंबटिंब पाहण्यासाठी जंगलातील पाणवठ्यापाशी जावे लागते. जंगली प्राणी. 5. माणसाच्या जीवनात पाण्याला खूपच टिंबटिंब आहे. महत्व. 6. जमिनीत टिंबटिंब पाणी वनस्पतींचे मुळे शोषून घेतात. मुरलेले. तर अशा पद्धतीने आपण स्वाध्याय पूर्ण केलेलो आहेत. तर सर्वांनी सुंदर अक्षरामध्ये या पाठाचे स्वाध्याय लिहून काढायचे आहेत.